हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आहे ममादेवी आणि तुम्ही पाहताय Mamadevi's lifestyle and vlog. हा व्हिडिओ मी शूट केला आहे संडेच्या दिवशी. आता सगळ्यांना सुट्टी जरी असली तरी आपल्याला सुट्टी असते होय सगळ्यांना. प्रत्येकाच्या घरात म्हणा सगळ्यांना सुट्टी जरी असली तरी आपल्या गृहिणींना सुट्टी नसते. मग काय सकाळची गडबड. संडेला मी केलं होतं मस्तपैकी असे कांदे पोहे बरं का. बटाटे पोहेसुद्धा करते मी, मनस्वीला खूप आवडतं, पण त्याच्यामध्ये कसं आपला वेळ जास्त जातो बटाटे फ्राय करण्यात आणि मग नंतर करावे लागतात. आणि इथे छानपैकी क काढा ठेवलेला आहे मी मस्तपैकी असा. दुधाचा चहा असा शक्यतो मी बंद केला आहे, कारण त्याच्याने जास्त ॲसिडिटी होते. इथे मी काय केलं आहे, पुदिन्याचा चहा केला आहे. अप्रतिम, थंडीच्या दिवसात खूप भारी लागतो. लवंग टाकायचं आणि पुदिन्याची पानं टाकायचं. काय काय जणांना वाटतं पुदिन्याचा कसा काय चहा असतो, तर पुदिन्याचा तुम्ही चहा एकदा नक्की करून बघा, खूप छान लागतो. त्याच्यामध्ये आपलं वेलची पूड वगैरे टाकायची आणि शेवटी शिजत आल्यानंतर ना चहापत्ती टाकायची, कारण चहापत्तीमध्ये पण कॅफिन हे द्रव्य असतं, ते शरीराला काही चांगलं नसतं, त्यामुळे शेवटी टाकायचं आणि मस्त गरमागरम प्यायचं. पोहे आणि चहा केल्यानंतर मी इथे करायला घेतलेला आहे मस्तपैकी कोबीची भाजी. तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने कोबीची भाजी नक्की करा, खूप छान लागतं. आणि ह्याचे एक सिक्रेट आहे, ते तुम्हाला शेवटी सांगणार काय करायचं आहे ते. सुरुवातीला इथे मी तेल टाकलेलं आहे, तेलामध्ये जिरे मोहरीची फोडणी दिली, लसूण टाकलं आहे, कढीपत्ता टाकलेला आहे आणि टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो मऊ पडण्यासाठी इथे मी सुरुवातीला मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर काय टोमॅटो थोडे मऊ पडायला मदत होते. आणि कोबीची भाजी दोन प्रकारे करता येते, एक हिरव्या मिरचीची आणि एक आपलं येसूर टाकून, म्हणजे लाल मिर्च पावडर टाकून. तर इथे टोमॅटो मऊ पडल्यानंतर इथे बघा मी काश्मीरी लाल मिर्च टाकलेला आहे, येसूर टाकलेला आहे, म्हणजेच काळा मसाला किंवा घाटी मसाला, काही प्रत्येक भागामध्ये वेगवेगळा म्हटला जातो. आणि हळद टाकली, धनाजिरा पावडर टाकले, सुंदर असा रंग आलेला आहे बघा. भाजी मसाला चांगला शिजू द्यायचा. शिजल्यानंतर मग मस्तपैकी इथे जी कोबी घेतली का नाही ती कोबी आधी मिठाच्या पाण्यात धुवून काढायची आणि मग साध्या पाण्याने धुवून काढायची, कारण जे काही मिठाच्या पाण्यात धुतल्या ना कुठल्याही भाज्या असू द्या मीठ टाकूनच धुवायचं, कारण रोगजंतू वगैरे असतात ते निघून जातात भाज्यांवरचे. आणि छान अशी भाजी परतून घ्यायची. माझा इथं थोडा कोबी आता तुम्ही म्हणाल मोठा कापलेला दिसतोय, काय नाही नंतर बारीक होतो हळूहळू मोठा असल्यानंतर. बघा तुम्ही सुरुवातीला नंतर दिसेल तुम्हाला हळूहळू. आणि छान असं अलटीपलटी करून घ्यायचं. आणि इथे पाणी वगैरे काय टाकायचं नाही, शिंतोडा वगैरे काहीच मारायचं नाही, अंगचं पाणी सुटतं ह्याला. आणि कोबी लवकर काही अशी करपत नाही, स्लो गॅस ठेवायचा बरं का पण. आणि मग आपले जे काही कामं असतील पाच पाच ते दहा मिनटं आपण बसून राहायचं किंवा काही कामं असेल तुम्ही करू शकता बिनधास्तपणे, कारण भाजी ही कोबीची लगेच करपत नाही. फक्त स्लो गॅस ठेवायचा, कारण टोमॅटो टाकल्यामुळे थोडंसं पाणी सुटतं ना, त्यामुळे लागत नाही भाजी. आणि कोबीची भाजी तुम्ही मसूरची डाळ टाकून पण करू शकता बरं का. कधी कधी मी मसूरची डाळ टाकून करते, कधी अशीसुद्धा करते किंवा मिरचीची सुद्धा करते. छान लागते तिन्ही प्रकारे सुद्धा, पण मला जास्त अशी भाजी आवडते. आणि ह्याच्यात तुम्ही शेंगदाण्याचा कूट टाकू शक टाकू शकता, मी टाकलेला नाही आहे.
तुम्ही कोणत्या प्रकारे करता? मसूरची डाळ टाकून करता का हिरवी मिरची टाकून करता का माझ्यासारखी करता, नक्की सांगा. आणि इथे आपली भाजी तयार झाली. आता ही भाजी पाच ते दहा मिनटं आपण बसू शकतो, त्याच्यानंतर मग सारखी ताट काढून हलवायचं, कारण नंतर लागण्याची शक्यता असते, कारण पाणी सुकत जातं नंतर. आणि बघा इथे आपली मस्त अशी भाजी तयार आहे, किती छान दिसते बघा, सुंदर अशी भाजी झालेली आहे. आणि शेवटी इथे सिक्रेट म्हणजे इथे मी टाकलेला आहे मॅगी मसाला, खूप छान लागते बरं का, चविष्ट लागते. मॅगी मसाला टाकल्यानंतर मुलांना द्यायची भाजी खायला, भाजींनी जी नको म्हणतात ना कोबीची, तीसुद्धा मुलं खातील. तर अशा प्रकारे मी सुंदर अशी भाजी केलेली आहे. मला जायचं होतं डीमार्टला, त्यामुळे मी आज रविवारचा आपला नाश्ता केला आणि भाजी चपातीच केली. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.